अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. या पार्श्वभूमीवर चांदूरबाजारसह तालुक्यातील विविध मंदिरांमध्ये श्रीराम भक्तांच्या वतीने भजन, दीपोत्सव, महाप्रसाद व रामरसायन यज्ञाचे आयोजन करण्यात आले. अयोध्येत होत असलेल्या श्रीराम प्रतिष्ठानाच्या पार्श्वभूमीवर देशभरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. शहरासह तालुक्यातील विविध मंदिरामध्ये साफसफाई, लाइटिंगची व्यवस्था करण्यात आली असून भाविक भक्तांमध्ये मोठा उत्साह दिसत आहे. तसेच रामभक्त, भाजप व राष्ट्रीय स्वयंसेवकांच्या वतीने अक्षदा घरोघरी वाटप करण्याची मोहीमही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. याच अनुषंगाने 22 जानेवारी रोजी चांदूरबाजार तालुक्यातील रसिकपूर या जागृत हनुमान मंदिरात श्रीराम हनुमान भक्तांची 1100 किलो बुंदी लाडूची घरोघरी थेट वितरण करण्याचे आयोजन केले असून त्यासाठी बुंदी तयार करण्याचे कार्यसुद्धा पातळीवर सुरू आहे. यासह रसिकपुर हनुमान मंदिरात सलग 5 दिवस साफसफाई अभियान, 22 जानेवारीला सकाळी सुंदरकांड, अयोध्येतील श्रीराम प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे सकाळपासून थेट प्रक्षेपण, दिवसभर रामायण संकीर्तन आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याशिवाय शहरासह तालुक्यातील सर्व मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्याच्या कामालाही वेग लागला आहे. शहरातील श्रीराम मंदिरातून 21 जानेवारी रोजी श्रीरामाचा जप करीत नगर प्रदक्षिणा आयोजित केली असून यात रामभक्तांनी बहुसंख्येने सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. श्रीराम प्राणप्रतिष्ठेची वेळ जसजशी जवळ येत आहे तसतसा रामभक्तांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. यात सामूहिक वैयक्तिक योगदान देण्याचीही धामधूम शहरासह तालुक्यात दिसून येत आहे. अशातच शहरातील किटुकले दूध डेअरीच्या संचालकांनी 22 जानेवारी रोजी अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेच्या वेळेत मोफत दूध वाटप करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. एकंदरीत शहरासह ग्रामीण भागातही श्रीराम प्राणप्रतिष्ठेची उत्सुकता पाहावयास मिळत आहे. प्रल्हादपूर हनुमान मंदिर संस्थानमध्येही दैनंदिन साफसफाईसह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती संस्थानचे अध्यक्ष रमेश पानसे यांनी दिली असून महिला भजनी मंडळ यासाठी सहभागी घेत असल्याची माहिती आहे. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.